सोलापूर नई जिंदगी परिसरातील नागनाथ नगर येथे आगीत 2 ते 3 शेळ्यांचा मृत्यू, 4 घरांनाही पोहोचली झळ.
सकाळी 8:30 वाजता आमच्या रविवारपेठ मुख्य अग्निशामक केंद्रास 101ला फोन आला की नई जिंदगीच्या पुढे विमानतळाच्या बॅक साईडला दुकानांना आग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळ असलेल्या होटगी रोडची गाडी पहिल्यांदा आम्ही टर्नआउट केली, तर त्यांनी सांगितले आग मोठी आहे, इतर गाड्या पाठवून द्या. त्याचबरोबर रविवारपेठ, भवानीपेठ आणि सावरकर मैदानची गाडी या ठिकाणी घेऊन आलं असता या ठिकाणी पाहिलं असतं की समोरच्या बाजूला जे फर्निचरचे दुकान आहेत त्या दुकानामध्ये फायर झालेलं होतं आणि त्याच्या लगतच पाठीमागे असलेल्या 4 घरांना देखील त्याची झळ पोचलेली होती. त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्या पुढून 1-2 गाड्या आणि पाठीमागून 1-2 गाड्या असं करून आपण या ठिकाणी आगीवर आता नियंत्रण मिळवलेलं आहे. या ठिकाणी एका दुकानामध्ये फर्निचरच्या शेळ्या काहीतरी 2 शेळ्या काय होते त्याच्यामध्ये, परंतु दुकान बंद चावी असल्यामुळे आतमध्ये शेळ्या जे आहेत ते आगीमध्ये मृत्यू पावलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि पाठीमागच्या घरांचं देखील वासे, पत्रे, घरगुती साहित्य, परंतु या स्थानिक लोकांनी, शेजारच्या लोकांनी पटापट आपल्या घरातलं साहित्य बाजूला काढल्यामुळं बरेचसे हानी जी आहे या ठिकाणी वाचलेली आहे. आपण आतापर्यंत जवळपास एक 10 गाडी पाण्याचा मारा केलेला आहे आणि आग आता पूर्णपणे विझलेली आहे. याच्यामध्ये कुठलीच जीवितहानी झाली नाही आहे, परंतु ते 2 का 3 शेळ्या ज्या आहेत त्या ठिकाणी मरून गेलेल्या आहेत. बाकी फर्निचरचे दुकान आहे त्याच्यामध्ये, त्या फर्निचर दुकानामुळे समोरच्या बाजूला जे फर्निचर आहे त्या दुकानात आग लावून पाठीमागच्या घरांना देखील त्याची झळ पोचलेली आहे. अजून तरी काय अद्याप समजलं नाही आम्हाला. आपण आता पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये आता पेट्रोलमध्ये आहे, तिथून आम्ही तपास कार्य करत असताना त्या ठिकाणी आपल्याला ते निदर्शनास येईल. त्याच्यामध्ये समोर बाजूला दुकान आहेत, जवळपास एक 3-4 दुकान आहेत, पाठीमागे 4 घरांना देखील ते झळ पोचलेली आहे त्याच्यामध्ये.